नाकाचा पडदा वाकडा झाल्यामुळे इतक्या समस्या उद्भवू शकतात हे मलाच माहीत नव्हतं का? बघूया काय होतं ते. तुम्हाला एका किंवा दोन्ही नाकपुड्यांनी श्वास घ्यायला त्रास होतो का? तुमचे नाक नेहमीच बंद असतं का? आणि तुम्हाला सायनुसायटिसचा त्रास वारंवार होतो का? कदाचित तुमच्या नाकाचा पडदा वाकडा झालेला असेल. नाकाचा पडदा वाकडा झाल्यामुळे नाकातून रक्त येणे, घोरणे, झोपण्यास त्रास होणे आणि डोकेदुखी होऊ शकते. हे जन्मतच असू शकते, एखाद्या दुखापतीमुळे होऊ शकते किंवा वयानुसार वाढू शकते. ते सौम्य असू शकते, थोडासा त्रास होऊ शकतो किंवा गंभीर असू शकते, ज्यामुळे श्वास घेणे खूप कठीण होते. धोक्याच्या घटकामध्ये नाकाच्या समाच्या कौटुंबिक इतिहास असणे, खेळ खेळणे आणि पूर्वीच्या नाकाच्या दुखापतींचा समावेश आहे. जर तुमच्या नाकाचा पडदा वाकडा असेल तर ह्युमिडिफायर वापरा, तुमचे नाक स्वच्छ ठेवा, अलर्जीपासून दूर राहा आणि तुमच्या बाजूला झोपा. तुमच्या डॉक्टरकडे नियमित तपासणी करणे देखील खूप महत्वाचे आहे. मोकळा श्वास घ्या, माहितीपूर्ण राहा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.